नमस्कार, मी Rahul Kulkarni. अर्थशास्त्राचा विद्यार्थी असल्यामुळं सोनं हा तसा माझ्या अभ्यासाचाच विषय आहे कायम. आणि तो एक काळ होता जेव्हा चंद्रशेखर ह्या देशाचे पंतप्रधान होते आणि एका पत्रकाराच्या असं लक्षात आलं की काहीतरी अनयुज्युअल हॅपनिंग होते दिल्लीमध्ये. तर स्वभाव होता त्या पत्रकाराचा की तो त्यांनी आपली बजाज गाडी काढली आणि मागं 4 पोलिसांच्या बंदोबस्ताच्या गाड्या, मध्ये 2 कॉफरसारख्या 2 मोठ्या गाड्या आणि त्याच्या पुढे 2 गाड्या. तर हे गृहस्थ त्यांना फॉलो करत गेले. पोलिसांच्या ते लक्षात आलं की अरे हा काहीतरी वेगळ्या पद्धतीने फॉलो करतोय, काही त्यांना ओळखतच होते अर्थात. एका विशिष्ट अंतरापर्यंत गेल्यानंतर पोलिसांनी त्यांना सांगितलं की तू जर पुढे इथे आलास तर आम्ही तुला गोळ्या घालू. तर हा पत्रकार जो इंडियन एक्सप्रेसला काम करत होता त्याच्या शंकेत आणखीच भर पडली. त्याला असं वाटलं की अरे समथिंग is fishy there. त्यांनी त्या गाडीला काही विशिष्ट अंतरावरती फॉलो करत करत तो एअरपोर्टवरती गेला. आत्ता ज्याला इंदिरा गांधी इंटरनॅशनल एअरपोर्ट आपण म्हणतो दिल्लीचं, तिथे त्यांनी त्याचा जो फोटोग्राफर होता त्याला खाली उभा केलं, त्याच्या खांद्यावरती तो स्वतः उभा राहिला आणि त्यांनी बघितलं की एअरपोर्टवरती एक विमान उभा आहे की ज्या विमानामध्ये हे जे सगळं कॉफर आहे ते लोड केलं जातं आहे आणि त्या सगळ्या पेट्या तिथे त्या विमानातनं कुठेतरी पाठवल्या जात आहेत. आणि दुसऱ्या दिवशी इंडियन एक्सप्रेसचा फ्लायर म्हणजे बॅनर ज्याला आपण म्हणतो तो होता की भारताचं सोनं इंग्लंडच्या फेडरल बँकेमध्ये घाण पडलं आणि पॉलिटिकल स्टॉर्म आला आणि आपल्या देशावरती काय परिस्थिती, ज्याला बॅलन्स ऑफ पेमेंट क्रायसिस आपण म्हणतो, कारण आपल्याकडे केवळ 8 दिवस पुरेल एवढाच पैसा शिल्लक होता की आपण फॉरेन एक्सचेंजमध्ये पेट्रोलियम पदार्थ खरेदी करू. भारत बँकरप्ट झालेला नव्हता, बऱ्याच लोकांचा तो गैरसमज आहे. बॅलन्स ऑफ पेमेंट क्रायसिसमध्ये तुमच्याकडे विदेशी चलन संपतं आणि मग तुम्हाला काहीतरी गोष्टी करायला लागतात. फ्रॉम that day onwards ते गेल्या आठवड्यातली RBIनं स्वतःकडं $100 बिलियन सोनं खरेदी करून ठेवलं आहे. जगभरातल्या सगळ्या फेडरल बँका हे आता वेड्यासारख्या सोनं खरेदी करतात. म्हणजे आता ह्या वहिनी ज्या छत्रपती संभाजीनगरात सिडको त्यांचं माहेर आहे, किंवा आता ज्या मी सोन्याच्या फॅक्टरीत आलो आहे, तर ह्या महिलांना पी चिदंबरम अर्थमंत्री असताना ते सांगायचे की अहो सोनं खरेदी करू नका कारण देशात खूप अडचण आहे. आणि मग आपण सॉव्हरेन गोल्ड बॉन्ड आणलं आणि लोकांना सांगायला लागलो की आपण आता सोनं खरेदी करू नका, बॉन्डमध्ये इन्व्हेस्ट करा. तुम्हाला आठवत असेल तनिष्क वगैरे सारख्या ब्रँडनी पण त्या स्कीम आणल्या होत्या. मग आता अशी स्थिती का निर्माण झाली की जगभरातले सगळ्या सेंट्रल बँका ह्या वेड्यासारखं सोनं खरेदी करतात? त्याची 2 कारणं आहेत. एक आहे कोविडनंतर जो सप्लाय चेनमधला डिस्ट्रक्शन आलेला आहे तो, आणि रशिया युक्रेन युद्धामुळं सोन्यामधली गुंतवणूक ही फार चांगली असते असा एक समज आहे. दुसरं काय झालं की अमेरिकन फेडरल बँकेने अलीकडच्या काळामध्ये इंटरेस्ट रेटमध्ये जो फ्लक्च्युएशन आणलं आहे, स्लॅश करतायत, त्यामुळं सोन्यातला परतावा हा उत्तम असतो असा आहे. मी जे अनेक व्हिडिओज सोन्यावरती केले त्यात तुम्हाला लक्षात आलं असेल की सोनं म्युच्युअल फंड आणि FD वगैरे तत्सम ह्यातली गुंतवणूक बघितली तर सोनं असं एकमेव आहे की ज्यांनी 50%पेक्षा अधिकचा परतावा दिला आहे. पण आता मी तुम्हाला फारच युनिक माणसाची भेट घालून देणार आहे आणि त्या व्यक्तीचं नाव आहे सासवडकर. तुमचाच परिचय करून द्या.
हां, माझं नाव आहे नंदकुमार चव्हाण. सासवडला माझं चंदुकाका ज्वेलर्स नावाने एक शॉप आहे, दुकान आहे आणि दुसरं माझं एक होलसेलचं गीत गोल्ड नावाने एक हा माझा एक बिझनेस आहे.
राईट. आणि नंदकुमार चव्हाण हे डबल ट्रिपल PhD आहेत गोल्डमधले.
हां. <laughs> बरोबर.
<laughs> पण if you ask me, त्यांचं फॉर्मल एज्युकेशन काय नंदकुमार?
माझं जस्ट ग्रॅज्युएशन पण नाही झालेलं आहे, प्रॅक्टिकली पाहायला गेलं तर.
हां, आणि तुमच्यापेक्षा मिसेस जास्त आहे.
हां, <laughs> मिसेस शिकलेले आहेत जास्त.
<laughs> तुमचं काय, तुमचा परिचय मला बाहेर तुमचं,
माझं सासवड.
तुम्ही प्रॉपर सासवड, दोघंही सासवड.
दोघं सासवडचे.
आणि तुमचं शिक्षण नाही.
माझं MCom झालं.
<laughs> पण ह्या दोघांकडनं मला तुम्हाला जी सांगायची गोष्टी सोन्याची जी अत्यंत महत्त्वाची अशी बाराखडी ते आपण समजून घेऊ. तुम्ही ह्या व्यवसायात का अपघाताने आलात?
हां, आता म्हणजे मला मला सोन्यामध्ये इंटरेस्ट होता, तर 7-8 वर्षापूर्वी मी हा बिझनेस चालू केला आणि 8 वर्षापूर्वी मी हा बिझनेस स्टार्ट केला.
आणि तुम्ही आईला म्हणाला होतात की सोन्याचं
स्टार्टिंग मी आईला म्हणालो होतो की आपण एक दिवस सोन्याचं दुकान टाकू. तिला वाटायचं मी तिची चेष्टा करतो आहे, पण योगायोगाने मी प्रयत्न करत राहिलो, प्रयत्न करत राहिलो, कारण मराठी लोकं ह्या व्यवसायात नाही आहेत. मी ते एका खेडेगावातून आलेलो आहे.
पण ते गलाईच्या ज्यात आहे ना, देशभरात मी अनेक ठिकाणी जातो तेव्हा गलाई व्यवसायात मराठी माणूस दिसतो.
आपल्या आहेत ना विटाची लोकं, सांगली विटाची लोकं बरीच गलाई व्यवसायात आहेत, पण प्रॅक्टिकली सोन्याचा जो बिझनेस करतात ती फार कमी लोकं आहेत.
राईट,
हां, म्हणजे रिटेल शॉप म्हणा किंवा आता आम्ही हे तसं मेकिंग आमचा जो कारखाना आहे, आम्ही गोल्ड बनवून लोकांना, दागिने बनवून लोकांना सप्लाय करतो. जे रिटेलर शॉप आहेत त्यांना आम्हीच सप्लाय करतो.
फाईन. एक आपल्या प्रेक्षकांसाठी की मी जेव्हा जेव्हा भारताच्या अनेक राज्यामध्ये जातो तेव्हा मला मराठी माणसं मी आवर्जून शोधतो. You will be surprise की ज्या दिवशी आर्टिकल 370 रद्द झालं तेव्हा लाल चौकामध्ये एका मराठी माणसाचं एकमेव दुकान उघडं होतं आणि तो सांगलीचा होता. आणि मी जेव्हा बांगलादेशच्या बॉर्डरवरती गेलो तेव्हा एका मराठी माणसाला माझ्याबरोबर घेऊन गेलो होतो, तोही सोन्या व्यवसायातला मोठा गृहस्थ आहे. त्याचं कोलकात्यामध्ये सावकारवाडा नावाचा एक भाग आहे जिथे सोन्याच्या मोठे उलाढाल होते. तर गलाई व्यवसाय हा तसा मराठी माणसाच्या हातात आहे. पण तुमचं चव्हाण वैशिष्ट्य असं, आता त्या सगळ्या मोठ्या ब्रँडचं नाव नाही घेता येणार आपल्याला कारण तो तुमच्या व्यवसायाचा भाग आहे, पण तुम्ही मोठ्या ब्रँडला हे डिझाईन करून देता.
हां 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 हां, नाही नाही, बरोबर. हां, डिझाईन करून देतो. ते आम्हाला बनवायला सांगतात. आता जसे हे पण आहे, त्यांचं पण गोल्ड शॉप आहे, तर हे पण आमच्याकडनं बनवून घेतात.
Okay, great.
मग आम्हाला डिझाईन देतात की बाबा आम्हाला अशा पद्धतीने पाहिजे. हे स्वतः कस्टमाइज करतात. आता हे पण ह्याच व्यवसायात आहे, ह्यांचं रिटेल शॉप आहे, तर हे काय करतात, आम्हाला सांगतात की असं असं मला बनवून द्या, तर आम्ही कस्टमाइज करून ते देतो.
कधी कधी आमचे काही डिझाईन असतात ते पण त्यांना आपण सांगतो, ते पण ते घेतात. कधी आम्ही आमचा डिझाईन बनवतो तर ते समोरच्याला पाहिजे तसे कस्टमाइज बनवून करून देतो. तुम्हाला वाटलं बाबा तुमची वाईफ आहे, त्यांना काहीतरी कस्टमाइज करून वेगळं मला काहीतरी बनवायचं आहे, त्याप्रमाणे पण आपण बनवून देतो.
ओके. तुम्ही तुमच्या
आणि शॉपवाल्यांना, रिटेलरवाल्यांना पण आपण सप्लाय करतो.
राईट, तुम्ही तुमच्या बहुतेक मिसेससाठी एक दागिना डिझाईन केला, तो जरा एकदा सांगा, म्हणजे नंतर मी तुम्हाला ह्याचं गणित अर्थशास्त्र सांगू.
हां हां हा माझ्या मिसेससाठी, हां हा माझ्या मिसेससाठी आम्ही दागिना तयार केलेला आहे.
त्यांना सांगितलं का पण?
हां, तिने नाव सांगितलं, तिनेच मला सांगितलं मला असं बनवायचा पॅटर्न.
<laughs> हां, कसा आहे त्याच्यामध्ये सांगा बरं मला, काय डिझाईन केलं त्याच्यामध्ये?
ही डिझाईन आहे ती आता तीच जास्त करून सांगेल तुम्हाला, <laughs> कारण मला तर नाही माहिती, म्हणजे मला असं बनवायचं.
हां, सांगा हो. सांगा, ह्या डिझाईनमध्ये युनिक काय?
हे एमरल्ड आणि रुबी आहेत.
हां,
त्याची डिझाईन ही साऊथ इंडियन पॅटर्न आहे ॲक्च्युली.
ओके. पण मी तुम्ही तुमच्या डोक्यात ठेवलं होतं की मला ह्या,
हां, अशा टाईपमध्ये करायचं होतं.
पण तुम्ही स्वतः डिझाईन करता की कसं, म्हणजे तुमच्याकडे
नाही, आम्ही आयडिया घेतो मात्र आम्ही बाहेर.
लोकांकडनं?
हां, कुठूनही अशा आता ऑनलाईन बरेच असतात. आपल्याला पॅटर्न मिळतात त्याच्यावर.
हो, आहेत आहेत.
आजकाल काय आहे, सगळी लोकं ऑनलाईन बघतात आणि आम्हाला ऑर्डर देतात. पूर्वी जे सोनार होते ना, त्यांची पद्धत अशी असायची की त्यांच्याकडे माल रेडीमेड असायचा. आता ते बंद झाले. आता सगळी लोकं ऑनलाईन बघतात, वेगवेगळे दागिने बघतात आणि आम्हाला त्याप्रमाणे फोटो पाठवतात आणि त्याप्रमाणे आम्हाला ऑर्डर देतात.
पण मग आता हे जे मायन्यूट डिटेल्स दिसत आहेत ह्या डिझाईनमध्ये, हे कसं हँडमेड असतं का मशीनमेड आहे?
हे हँडमेड आहे.
तुमचे हे कारागीर करतात?
हां, कारागीर करतात. हा विश्वजित म्हणून कारागीर आहे आमचा, तर तो हँडमेड बऱ्यापैकी हे हँडमेडच होतं.
सगळे हँडमेड, सगळं
हां,
म्हणजे जर तुम्ही चेन सोडली तर बऱ्यापैकी बाकी सगळ्या गोष्टी चेनच एक मशीनवर तयार होते.
हँडमेडच.
हो, चेन बाकी टिकली वर्क आहे ना, मशीनवरती होतं.
आता बाकी तुम्हाला ते हां
ठीक आहे. मग आता प्रेक्षकांच्या मनातला सगळ्यात मोठा प्रश्न मी तुम्हाला विचारतो की जनरली कर्णावळीवरती जो पैसा खर्च होतो त्याच्याबद्दल लोक सॅटिस्फाईड नसतात. बऱ्याच जणांना असं वाटतं की हे एक्सेसिव्ह चार्जेस आहेत. हे कशामुळे घडतं?
ते बनवताना त्याला
कारण ते आता
नाही थांबा.
तालीम.
हां.
ते त्याच्यात बनवताना खूप बारीक काम असतं ॲक्च्युली त्याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये जे कारागीर असतात त्यांना पण पैसे द्यावे लागतात आम्हाला. आणि परत रिटेलरवाला पण असतो त्याच्यात, म्हणजे आमचे होलसेलवाला असतो, मग रिटेलवाला असतो, मग कस्टमर असतो.
राईट.
अशा चार स्टेजमध्ये हे मार्केट आहे. म्हणजे करणारा एक वेगळा असतो, जो कारागीर असतो, आमच्यासारखे एक बिझनेस करून घेतात त्याच्याकडनं काम.
ओके.
मग आम्ही ते रिटेलरला, होलसेलरला देतो, होलसेल रिटेलरला देतो, रिटेलर कस्टमरला देतो. अशी ही चेन आहे.
फाईन फाईन. पण आता ह्याच प्रोडक्टबद्दल आपण पुन्हा बोलू की हा प्रोडक्ट तुम्ही जेव्हा डिझाईन करता आणि स्वतः तुम्ही सेल करणार आहात, ती स्थिती आणि जे टॉपचे ब्रँड आहेत त्यांच्याकडच्या रेटमध्ये किती फ्लक्च्युएशन येईल? This is a गणिती, म्हणजे
तुम्ही तसा जर विचार केला तर
ह्याच्याबद्दलच बोलू आता. ह्याच्यात किती गोल्ड आहे, किती आहे आणि मग त्याची गणिती मला सांगा.
म्हणजे थोडक्यात गणित आता हा जर आम्ही इन हाऊस केला, त्याच्यावर जे मेकिंग लागतो तर ते मोठ्या मोठ्या ब्रँडमध्ये 25-30% मेकिंग घेऊ शकतात.
करेक्ट.
तर आम्ही हे 10-12, 10 to 12%मध्ये आम्ही करू शकतो, म्हणजे आमच्यासाठी.
टक्क्यात होणार.
त्यात मेकिंग कोणी 25% घेईल, कोणी 30% घेईल.
अर्थात त्यांना ते सगळं शोरूम मेंटेन करायचं आहे.
हां, त्यांना शोरूम मेंटेन करायला लागतं का, तो त्यांचा खर्च तर आहेच, पण ते लोक रोजगार पण देतात आणि सॅलरीज पण तेवढ्या लोकांना हाय पे करतात.
फाईन.
त्यांचे पण एक्सपेन्सेस आहेत तसे.
नाही, पण आता हाच प्रोडक्ट तुमचा, हा तुम्ही इन हाऊसमध्ये विकला तर आणि तो शोरूममध्ये असेल तर किती?
हां, आता आम्ही इन हाऊस म्हणजे आम्ही तसं इन हाऊस आपल्या जवळचे कोण असेल त्यांनाच देतो.
हा ठीक आहे ना आता. हां,
हां, तर आमच्या तर त्यांच्यात मेकिंगमध्ये 20 एक टक्क्याचा फरक पडू शकतो.
मग आता याची एक्झॅक्ट प्राईस किती आहे तुमची?
एकदा 4-4.5 लाखाच्या आसपास जाईल तो.
राईट. आणि जे मोठे ब्रँड आहेत हे जरा एकदा प्रोडक्ट दाखवतो.
हां,
आणि जर मोठे ब्रँड असतील तर हीच प्राईस तिथे किती जाईल?
तर ते 1.5-2 लाख, 1.5 लाखांनी जास्त करून विकू शकतात ते.
Okay, fine. आता बऱ्याच जणांना एक उत्सुकता असते ह्या सोन्याच्या बिस्किटाबद्दल, त्याचा युनिक वापर मी अनेक वेळेला सांगितला आहे. अलीकडच्या काळामध्ये जे लोक आलेत तर त्यांना कळत. पण तुमच्या ह्या व्यवसायाची वृद्धी जी आहे ही वृद्धी कधीपासून सुरू झाली? म्हणजे तुम्ही तर अभ्यास बराच केला असं सांगितलं मला.
नाही ना, वृद्धी म्हणजे तसा व्यवसाय हा पहिल्यापासूनच वृद्धी आहे व्यवसायामध्ये.
नाही नाही, तुमच्या वृद्धी तुमची जी आहे, तुम्ही अभ्यास कसा केला आले?
नाही, आम्ही काय झालं, आम्ही जस्ट नाही, मला जस्ट म्हणजे तुम्हाला जे म्हणजे स्टोरी सांगू का मी कसं?
सांगा ना पूर्ण स्टोरी, इंटरेस्टिंग स्टोरी, म्हणून तर मी इथे आलो तुमची स्टोरी.
नाही नाही, मी ज्यावेळेस ठरवलं की हा मला बिझनेस चालू करायचा, त्यावेळेस मला याचं काही ज्ञान नव्हतं.
हां.
तर मी ज्यावेळेस दुबईला होतो त्यावेळेस तिथे एक चेन्नई ज्वेलर्सवाला होता, तर त्याच्याकडनं मी थोडी माहिती घेतली की मला हा बिझनेस करायचा आहे. तर त्या ठिकाणी मी सुरुवात केली बिझनेस रिसर्च, म्हणजे कसा बिझनेस करायचा याचा अभ्यास करण्यासाठी मी जेव्हा सुरुवात केली तसं मी 30-40 दुकानांना असं वेगवेगळ्या व्हिजिट केली की मला हा व्यवसाय करायचा आहे पुण्यात येऊन. तर ते माझ्या लक्षात आलं की बरेच लोक मला याची आयडिया देत नाही की हा बिझनेस करायला पाहिजे तर का नाही करायला पाहिजे तर का नाही करायचं. तर मी खूप ठिकाणी गेल्यानंतर मी माझा स्वतः स्टडी केला, मी नोट्स काढल्या आणि मी कन्क्लुजन आलो की हा मला बिझनेस करायचा आहे. मग त्यावेळेस मी हा बिझनेसमध्ये उतरलो. पण आपली मराठी लोकं ह्या बिझनेसमध्ये नाहीत, आपल्या लोकांना कामच नाही करायचं. म्हणजे मेजरली ह्या बिझनेसमध्ये बाहेरचेच लोक आहेत आणि मेकिंगमध्ये हे सगळे मेजरली ह्याच्यात बंगालीच लोक आहेत.
ही वस्तुस्थिती आहे काही प्रमाण.
आपली लोकांना हा व्यवसाय नाही करायचा. आणि मी ठरवल्यानंतर मी हा बिझनेस चालू केला. पण मी पूर्ण स्टडी केला. म्हणजे आपली तर स्टडी करून कोणी काम नाही करत. मी स्टडी करून मग कन्क्लुजनला आलो की हा मला हा बिझनेस करायचा. आणि मग नंतर हा मी बिझनेस चालू केला. पहिलं शॉप मी सासवडला चालू केलं.
आता तुमचे किती ब्रांच आहेत?
नाही, आता माझी सासवडची एकच ब्रांच आहे. आणि मग नंतर मी ह्या बिझनेसमध्ये आलो, मेकिंगमध्ये.
मेकिंगच्या बिझनेसमध्ये.
हां,
मग मेकिंगच्या बिझनेसमध्ये कसे आले तुम्ही?
मेकिंगच्या बिझनेसमध्ये आता माझ्याकडे एक कारागीर होता जो काम करायचा माझ्याकडे, विश्वजित नावाचा कारागीर आहे. तर तो माझ्याकडे कारागीर होता पहिला. तर तो त्यांनी मला थोडी आयडिया दिली. मग मी त्याला बरेच प्रश्न विचारायचो, तो मला उत्तरं द्यायचा की हा बिझनेस प्रॉफिटेबल आहे, चांगला आहे. तर मग मी त्याला सांगून सांगून मग त्याला मी बरोबर घेतलं आणि हा मग मेकिंगचं एक छोटा मी काम चालू केलं, मग आता मोठं केलं.
पण आता काय होतं की आमचा हा व्हिडिओ व्हायरल होणार, महाराष्ट्र तो बघणार, त्याच्या मनात एक प्रश्न पडेल तरुण मुलांच्या किंवा ज्यांना कोणाला हे व्यवसाय की ह्या बिझनेसमध्ये प्रॉफिट किती आहे.
हां हां हां.
तर प्रॉफिटेबिलिटी हा म्हणजे कसं आहे, ह्याच्यात टर्नओव्हरवर हा बिझनेस आहे.
खरं, तो जरा नीट समजावून सांगा.
हां, तर टर्नओव्हर म्हणजे प्रॉफिटेबिलिटी कशी की 2, 3, 4% चालू होती. जेवढं तुम्ही टर्नओव्हर होणार तुमचा, जेवढं तुमचं सोनं फिरणार आहे तेवढं तुम्हाला प्रॉफिट होणार आहे. आता ते तुमचं म्हणजे करण्यावर आहे, कारण काही लोक काय करतात, येतात या बिझनेसमध्ये छोटे मोठे, पण ते एक्झिट होतात, कारण त्यांना ते बिझनेस करायला पण जमलं पाहिजे, तुमचं तेवढं नेटवर्क पण पाहिजे.
त्या काय ट्रिक्स आहेत ज्या तुम्हाला वाटतात बिझनेस, ह्या बिझनेसमधल्या ट्रिक्स?
नाही, तुम्हाला नेटवर्क चांगलं पाहिजे बिझनेस, तुम्ही प्रामाणिकपणे काम, नेटवर्क चांगलं पाहिजे, तुम्ही लोकांना जाऊन भेटला पाहिजेत, मार्केटमध्ये तुम्ही फिरलं पाहिजे, प्रामाणिकपणे काम केलं पाहिजे.
राईट, पहिलं तर नेटवर्क उत्तम पाहिजे. राईट.
आपले तर मराठी लोकांचा प्रॉब्लेम होतो की ते प्रामाणिकपणे काम नाही करत, आणि त्यांच्यामध्ये काय की एक हे नसतं की जाऊन 4 वेळा एका कोणाच्या तरी दरवाजात जाऊन आपण त्याला म्हणलं पाहिजे की मला तुम्ही काम द्या, माझं काम चांगलं आहे. अशी प्रामाणिकपणे लोकं काम करत नाहीत आणि लोकांच्यामध्ये पेशन्स नाही आहेत आपल्या मराठी लोकांच्यात, त्यामुळे ह्या व्यवसायात ते उतरत नाहीत.
ते जरा कठोरपणे बोलतात, पण ती वस्तुस्थिती आहे असं गृहीत धरून सुद्धा माझ्या मते ते जेवढे कल्पक व्यवसाय करतात तसंच मराठी माणूस हा अत्यंत सचोटीनं आणि कल्पकतेनं व्यवसाय करतो. फक्त त्याच्यात कष्ट करण्याच्या पद्धतीबद्दल आपल्या सगळ्यांची मतं जी आहेत तीच त्यांची पण मतं आहेत. पण तुम्ही प्रॉफिट सांगितलं नाही मला, 2-3% हे कशा सर्कलमध्ये म्हणतात?
हे कसं आहे की आम्हाला मेकिंगवर 2 ते 3% प्रॉफिट मिळतं.
करेक्ट,
आम्ही जे असं बनवून देतो त्यास आम्ही 2 ते 3% कमवतो, पण ती सायकल जर फिरली खूप वेळा तर मग ते प्रॉफिट चांगलं होतं.
करेक्ट, करेक्ट. हां, हां. म्हणजे सायकल फिरणं म्हणजे काय?
सायकल फिरणं म्हणजे काय की बाबा आम्ही आज समोर समोर कोणाला तरी माल दिला, आज बनवून देखा रिटेल शॉपला दिला, त्यांनी मला इमिजिएट पैसे दिले किंवा गोल्ड, आम्ही गोल्ड टू गोल्ड डील करतो, पैशामध्ये डील नाही करत.
ओके. अच्छा, बार्टर सिस्टम इथं आहे.
हां, बार्टर सिस्टममध्ये.
बरं,
तर मग मग परत मी तेच सोनं मला दुसरी ऑर्डर मिळाली, परत मी दुसऱ्याला फिरवलं, तिसरी ऑर्डर मिळाली, परत मला तिसऱ्याला फिरवलं, तर ती सायकल रोटेशनमध्ये राहिली पाहिजे.
ओके. मग असं 30 ते 40% होऊ शकतो ना पण?
नाही ना, ते म्हणजे वर्षाचं कॅल्क्युलेट केलं तर तुम्ही जर प्रॉपर काम केलं, व्यवस्थित काम केलं, नेटवर्क ज्याप्रमाणे मी सांगितलं की तुम्हाला तसं कस्टमर पण पाहिजे, तर तुम्ही 25-30% जाऊ शकता.
हां, तुम्ही सांगितलं. करेक्ट, फाईन.
हां हां.
25 ते 30%. आता हे सोन्याची गोल्ड बघून आता पुन्हा प्रेक्षकांच्या मनातला प्रश्न मी विचारतो, ते मी सेकंड प्रश्न त्यांना विचारेन, ते म्हणजे हे 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेट हा जो प्रकार आहे तो काय आहे? आणि अलीकडे जे जे हॉलमार्किंग आले त्याच्यामुळे ते खरोखर ओळखता येतं का?
नाही नाही, आता हॉलमार्क आल्यामुळं तुम्हाला असं, हां, ते आता जे प्युअर 24 कॅरेट सोनं आहे ते biscuit आहे.
हा आहे ना इथे हॉलमार्क? हां, this one is a 20. पण हे साध्या डोळ्याने ओळखता येतं का?
नाही, साध्या डोळ्याने तुम्हाला सोन्यामध्ये काहीच नाही कळणार.
तुम्हाला तरी ओळखता येतं का?
आता तुम्ही माझ्याकडे हे बिस्किट दिलं सपोज तुम्ही, आणि तुम्ही अनोळखी आहेत मला, तुम्ही मला सांगितलं तर हे मी मेल्ट करेल, ह्याचा टंच काढेल मी.
ओके, टंच काढणार.
हां, आम्ही जेव्हा सॅटिस्फाईड होईल त्यावेळेसच म्हणाल की 24 कॅरेट, कारण तुम्ही ह्याच्यात काही चिटिंग करू शकता. तसं डोळ्यांनी कळतच नाही की हे किती कॅरेटचं आहे.
फाईन. म्हणजे तुम्ही कितीही, नाही तो भाग वेगळा, पण तुम्ही फार सोन्याचे पारखी आहात तरीसुद्धा तुम्हाला 24 कॅरेट्स हे ओळखता येत नाही, डोळ्याने नाही कळणार.
आम्ही कोणावर विश्वास ठेवत नाही सोन्याच्या धंद्यामध्ये. हां. नाही कळणार नाही, कारण काय माहिती आहे का, आमच्या बिझनेसमध्ये विश्वासावर हा बिझनेस चालतो. तर आमचे रेग्युलर जे जसे बिझनेस आहेत तिथं आम्ही काही ती गोष्ट चेक करत नाही, पण असा नवीन नवखा माणूस आला तर आम्ही 100% हे चेक करतो की मेल्ट करून आम्ही चेक करतो, त्याचा टंच काढतो.
आणि मग हे 24, 22, 18 ह्याच्यात काय फरक आहे?
24 कॅरेट म्हणजे प्युअर सोनं आहे. 22 कॅरेटमध्ये नॉर्मली सगळे दागिने होतात, तर हे सगळे तुम्हाला दागिने दिसतात, हे सगळे 22 कॅरेटमध्ये.
आता हे सगळे सगळे 22 कॅरेट.
काही लोकांचं असं म्हणणं की अंगठ्या ज्या बनतात त्या मात्र प्युअर 24 कॅरेटच्या असतात का ते गड्याच्या वळ्याची अंगठी असते?
नाही ना, ते वळं जे आहे ना, वळ्याची अंगठी ती 24 कॅरेटमध्ये तयार होते,
हां. आणि 24 कॅरेटची प्युरिटी म्हणजे त्यात पूर्णपणे फक्त सोनं आहे.
फक्त सोनं असतं.
आणि 22 कॅरेटमध्ये काय होतं?
22 कॅरेटमध्ये काय आहे त्यात आपण मिक्स करतो, मिक्सिंग फॉर्म्युला, त्यात आपण चांदी आणि कॉपर या दोन गोष्टी मिक्स करतो.
हां, काय मिक्स करतो त्याच्यामध्ये? कॉपर. तुम्हाला प्रश्न असा की अलीकडच्या काळात एक 10 एक वर्षामध्ये ट्रेंड असा आहे की ते काय 1 ग्रामचे दागिने, 2 ग्रॅमचे दागिने, तर ते बनवताना याची क्वालिटी तर त्याला येणार नाही ना मग?
नाही, नाही देऊ शकत.
पण तो ट्रेंड वाढतोय लोकांचा.
ट्रेंड पण आता रेट वाढतात ना सोन्याचे, त्यामुळे तो ट्रेंड वाढतो. असं. 1 ग्रॅम ते म्हणण्यासाठीच असतं फक्त 1 ग्रॅम. त्याच्यात किती काय आहे आम्ही नाही सांगू शकत. 1 ग्रॅमचं पाणी का पॉलिश आहे काही सांगू शकत नाही.
आणि त्याची शायनिंग किती काळ राहते 1 ग्रामवाल्याची?
1 ग्रॅम तुम्ही वापरले नाही तर शायनिंग राहणार त्याची. ते पाण्यात जाणार किंवा जेवढं यूज होईल तेवढं शाईन कमी होणार.
पण 1 ग्रॅमचं किंवा काय आणखी 4 ग्राम मला माहीत नाही त्यात कसं असतं ते, आणि हे डिझाईन सेम करता येते का त्याचे?
हां. हां, होऊ शकतो. सेम करू शकतो.
Same design.
ह्याच्यात लिमिटेशन्स आहेत फाईनला, त्याच्यात लिमिटेशन्सच नाही. ह्याच्यापेक्षा मोठ्या मोठ्या होऊ शकतात. कारण हे चोख सोनं आहे ते 22 कॅरेटमध्ये. त्याच्यात
पण तुम्ही एक महिला म्हणून मला सांगा, गेल्या 4-5 वर्षात किंवा एक दशकभरामध्ये महिलांचा ट्रेंड काय बदलला आहे? म्हणजे येस, पहिलं लाईट वेटमध्ये गेलं.
लाईट वेटमध्ये गेलेलं आहे. हा ट्रेंड आहे की लाईट वेटमध्ये आता नाही बनवू शकत. हा जसा आहे, हा जवळजवळ 8.5 तोळ्यांचा दागिना आहे.
8.5 तोळ्याचा आहे.
हातात घेऊन पूर्ण भरीव आहे. हा आपला कारागिरांनी हँडमेड बनवलेला आहे.
वा वा.
बघा ना.
तर तुमचं असं म्हणणं आहे की अलीकडे लाईट वेटकडे जास्त कल आहे.
हात उचलल्यावर लक्षात येईल 8.5 तोळ्याचा आहे.
हो ना, 8.5 तोळ्याची वस्तू आहे.
आणि एक एक नग त्याचं आपल्या इथं चटई बनवून बनवलेला आहे तो.
हा एक ट्रेंड आहे महिलांचा की लाईट वेट.
हा, आता डिझाईन पण असं फॅन्सी ट्रॅडिशनल आहे ना.
आणि डिझाईनमध्ये
ट्रॅडिशनल डिझाईन घेतात सगळे. लाईट वेटमध्ये ट्रॅडिशनल फॅन्सी सगळे जाऊ शकतो आपण.
ते दोन मध्यंतरी जे चित्रपट आले, बाजीराव मस्तानी आणि आणखीन कुठला, तर त्यांनी काही ट्रेंडमध्ये चेंज झाला का?
हां हां हां. हां, तो ट्रॅडिशनलच सगळं आहे. ट्रॅडिशनल रजवाडी पॅटर्न आहे ज्या बांगड्या
ह्या रजवाडी पॅटर्नच्या आहेत.
या टाईपमध्ये हा पॅटर्न आहे ह्याच्यात.
हा कसला पॅटर्न आहे?
हा ह्याच्यातलं आहे, अँटिकमध्ये आहे.
अँटिक.
अँटिक.
माझा प्रश्न तुम्हाला असा आहे की लोकांचा कल अँटिककडं वाढला आहे की मॉडर्नकडं जास्त?
अँटिककडं आहे.
काय मॉडर्नमध्ये काय मॉडर्न असतं?
नाही नाही, आता तुम्ही जर लग्नासाठी वगैरे गेलात तर तो अँटिकमध्ये जातात किंवा ट्रॅडिशनलमध्ये जातात. रेग्युलर यूज करायचा असेल तुम्हाला तर मग मॉडर्न लाईट वेटमध्ये, कमीत कमी वेटची ज्वेलरी.
तर जुना पण ट्रेंड आता चालू झाला आहे ना बऱ्यापैकी, जुनं लोक बऱ्यापैकी आता लोक जुन्या ट्रेंडने पण दागिने बनवायला लागलेत.
हां, जुनाही आहे पण लाईट वेटमध्ये.
तो पण एक झाला लोकांना, तो आता जुन्याकडे परत लोक जायला लागलेत.
आणि सोन्याचं बिस्किट घेणारे कोण लोक आहेत हो? <laughs> मिलियन डॉलर क्वेश्चन आहे.
हा प्रश्न आता घेणारीच.
घेणारे घेतात, म्हणजे सर्वसामान्य माणसं पण छोटं बिस्किट घेतात.
तर तुम्ही ठेवलं म्हणजे घेतातच.
<laughs> घेणारे लोक आहेत ना, भरपूर लोक आहेत ते.
<laughs> हां. आता ह्या एका सोन्याचं बिस्किटाचं वजन किती?
आता ते 10 ग्रॅम साधारण 10 तोळे, 5 तोळे, 5 तोळे, 10 तोळे असं दोन्ही.
ते 10 ते 100 ग्रॅमचं पलीकडे तुमच्या.
हे 100 ग्रॅमचं आहे.
हे 100 ग्रॅम.
हे जे आहे ना, हे 100 ग्रॅम आहे.
हो,
म्हणजे याची प्राईस आता तुम्ही पकडून चला 1 लाख म्हणजे 10-12 लाख रुपये ह्याची प्राईस आहे.
हे 12 लाख. आणि सगळं मिळून किती हातात आहे माझ्या सोनं?
हां, आता समग्र मिळून ते आहे ते 1 किलोच्या आसपास असेल.
फाईन, ओके.
हे पकडलं सगळं तर तुम्ही 1 किलो आहे.
पण मला एक चांगलं काय वाटलं की चव्हाणांनी तो जो ट्रेंड आहे ना की जी प्रतिष्ठित आणि आपल्या महाराष्ट्राला ज्ञात असलेली नावं, त्या व्यतिरिक्त तुम्ही मराठी गृहस्थ काहीतरी ह्या डिझाईनमध्ये आलात. पण मग डिझाईनमध्ये येऊन त्याचं यशस्वीता मिळवणं याच्यासाठी केवळ कॉन्टॅक्ट असून चालणार नाही, सॅटिस्फॅक्शन लागतं ना लोकांचं.
हा, मग लोकांना जी रिक्वायरमेंट आहे त्याप्रमाणे आपण काम करतो.
पण त्यासाठी काही स्टडी करता?
नाही ना, लोकं काय करतात, लोकच आपल्याला शिकवतात. आता लोकं काय करतात, ऑनलाईन डिझाईन बघतात आणि तेच आपल्याला ऑर्डर देतात.
फाईन.
आणि लोकच आपल्याला शिकवतात, त्यामुळे आपल्याला काही प्रॉब्लेम नाही आहेत. तेच आपल्याला सांगतात की आम्हाला असं बनवून द्या. कारण आता लोकं हुशार झालेले आहेत, लोकांना अवेअरनेस आला आहे सोन्याबद्दल की मला कसं पाहिजे. लोकं स्वतःच विचार करतात की मला कस्टमाइज पाहिजे, माझ्या पद्धतीने पाहिजे.
ग्रेट.
हां, आता हे पण सगळे कस्टमाइजच व्यवसाय
लोकच सांग.
हो, कस्टमर्स.
करतात. हे आम्हाला सांगतात, तर हे पण आम्हाला ह्यांचं रिटेल शॉप आहे, हे सांगतात मला अशा पद्धती, हेच ह्यांचं लॉजिक लावतात.
नाही, मला एक सांगा, तुम्ही आता ह्याच्यात आहात, तर अलीकडे इतकी सगळी जंप झाली सोन्याच्या दरामध्ये, तर खरेदी लोकांची कमी झाली का?
हं, हं. खरेदी म्हणजे पहिले लोक 10 तोळे घेत असेल, तर आता ते 5 तोळे घेणार.
हां,
म्हणजे लग्नात तर आता आपण हां, घेतात ना.
नाही, ते घेणार हे लॉजिक झालं, पण घेतात का? का आणखी खरेदी आहे तशीच आहे?
नाही, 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 खरेदी तेवढी नाही, म्हणजे कमी झालेली.
कमी झाली.
हां, 50% कमी झालेली. म्हणजे पहिले जर आता 10 लाख रुपयाची कोण वस्तू घेत असेल, तर ते आता लोक 5 लाखावरती जातात. लग्न कार्यामध्ये समजा 10 तोळे सोनं द्यायचं आपल्याला, तर आता मुलींना 5 तोळेच देतात ते.
फाईन.
रेट वाढले ना त्याच्यामुळं, रेट पण वाढले त्याच्यामुळे.
पण चव्हाण साहेब, तुम्हाला कधी अंदाज आला होता की हे रेट असे इतके अप होतील म्हणून?
नाही, आम्हाला अंदाज आला होता, म्हणजे हा अंदाज बऱ्यापैकी मला माझ्या बायकोनेच दिला होता. <laughs> कारण ती थोडी, हां, ते स्टडी करते, कारण ती काही MPSC पण करत होती, त्यामुळे तिने ते मला हे माहीत नव्हतं USच्या रिझर्व्ह बँकेवर बऱ्यापैकी कॅल्क्युलेशन म्हणजे फेडरल बँकेवर डिपेंड, तर त्यांचा रेट ऑफ इंटरेस्ट काहीतरी 2-3 वेळा कट ऑफ झाला.
तर आता MCom आहेत, हुशार आहेत का? बरं. फेडरल बँकेवरती काय? हां.
आणि जे आता जी अस्थिरता आहे जगामध्ये, त्याच्यामुळे पण हे आपले रेट वाढत आहेत. आणि हे आमचा जो अंदाज आहे, आमचं जे भाकीत आहे, ते हाय रेट 1.50पर्यंत निश्चित जातील 8 ते 10 महिन्यात.
आता 1.5 लाख रुपये तोळा.
हां, 1,50,000पर्यंत तो निश्चित रेट जाईल. आता थोडा लोकांनी प्रॉफिट बुक केले, जे इन्व्हेस्टर होते त्यांनी प्रॉफिट बुक केले, त्यामुळे हे 8-10 हजार रुपये रेट आसपास खाली आलेले आहेत.
आजचा म्हणतो 1.25 आहे. किती आज विथ GST?
हां, आज एक विथ GST 1.23च्या आसपास आहे आजचा रेट, 1.22-23च्या आसपास अप अँड डाऊन तो होतो आहे. पण तो ह्या 1.20-22ला तो स्टेबल होईल 20पर्यंत, तरी अजून 1-2 हजार खाली गेला तर.
Right. मला एक सांगा मिसेस चव्हाण, 1 लाखाच्या खाली सोनं येण्याची शक्यता वाटते तुम्हाला? नाही? अर्ध्यांचा तर जीव गेला आता ह्या आमचा एपिसोड बघून. हं?
<laughs>
कमालच झाली.
1 लाखाच्या खाली तर पॉसिबल नाही, कारण लोकांनी एवढं सोनं घेतलेलं आहे.
नाही.
म्हणजे वर्ल्डमध्ये सगळ्यांनीच, सगळ्या कंट्रीजनी सोनं घेतलं आहे, सगळ्यांनी बाय केलं आहे, त्यामुळे ते असं मार्केट कॉलॅप्स तर होऊन देणार नाही आणि ते होणार नाही.
ठीक आहे. आता तो हा एपिसोड बघून काही लोकांना असं वाटलं की मला पण, कारण एकतर तितकं आहे ना आपल्याकडे कोविडच्या काळामध्ये अनेक जणांचे मेडिकल शॉप झाले होते, आहे ना, काही जणांनी ऑक्सिजन प्लांट टाकले.
हां, बरोबर बरोबर.
आता सोन्याची ही इतकी झळाळी बघितल्यानंतर काही लोकांना असं वाटेल की मी पण सोन्याच्या व्यवसायात यायला पाहिजे. तर तुम्ही त्यांना एक 5 टिप्स सांगा बरं मला.
नाही, नाही, सोन्याच्या व्यवसायात तुम्ही यायला पाहिजे, पण पहिल्यांदा तुम्ही सोन्याचा अभ्यास करा, स्टडी करा.
राईट.
पहिल्यांदा तुम्ही जसं आपण शाळेत गेल्यावर ABCD शिकतो, तसं तुम्ही पहिल्यांदा सोन्याची ABCD तुम्हाला शिकावी लागेल आणि त्याच्यानंतरच तुम्ही या धंद्यात येऊ शकता. नाही तर तसं तुम्ही धंद्यात, हा धंदा तसा एवढा सोपा पण नाही, इझी नाही आहे करायला. तुम्हाला भांडवल पण लागणार आहे या धंद्यामध्ये. भांडवल ही सगळ्यात मोठी मेजर गोष्ट आहे, कारण याच्यात तुम्हाला पैसे लागणार आहेत आणि पैसे आल्यानंतर तुम्हाला पहिलं तर हा धंदा तुम्हाला शिकायला लागेल, लक्षात, त्याला तुम्हाला वेळ द्यावा लागेल.
ओके.
दुसऱ्यांदा तुम्हाला ते भांडवल गोळा करावं लागेल. तुमच्यात तेवढं पेशन्स पाहिजेत, स्ट्रेंथ पाहिजेत, तुम्हाला तेवढं नेटवर्कमध्ये सगळीकडं लोकांकडे पोचायला लागेल त्यासाठी. आणि विदाऊट स्टडी तर तुम्ही काहीच करू शकत नाही, हा धंदा पॉसिबलच नाही.
पण तो केला तर यशस्वी होऊ शकतो,
केला तर 100%, जो केला तर हा असं काय वेगळं आहे, रॉकेट सायन्स नाही आहे.
कारण ह्याच्यात काही वेस्ट जायची वेस्ट
वेस्ट काय चान्स पण नाही ना, असं रॉकेट सायन्स नाही आहे.
किंवा इन्व्हेंटरी तुम्ही ठेवू शकता, माल शिल्लक ठेवू शकता.
हां, माल असं काय म्हणजे हे डेड राहायचं काय, कारण सोन्यामध्ये तुम्ही विचार केला ना तर दरवर्षी तसं जर मिनिमम ह्याने कॅल्क्युलेट केलं तर 8 ते 10% सोनं तुम्हाला रिटर्न देतच. म्हणजे बँकेत डिपॉझिट पैसे ठेवण्यापेक्षा हां तसेच उलट आता खूप जास्त आलेत.
हो हो, आता रिटर्न्स तसेच आहेत.
म्हणजे आता तुम्ही मागच्या एक वर्षात बघताय तर जवळजवळ 50% रिटर्न आलेत सोन्यामध्ये लोकांना. म्हणजे 80,000 रुपये रेट, म्हणजे ह्या वर्षी तर तुमचे रेट लोकांना रिटर्न सोन्यामध्ये खूप जास्त रिटर्न आले.
गेले 3 वर्ष 30% रिटर्न देतो.
हो, तर काही कॅल्क्युलेशनमध्ये तर अगदी 50% लोकांनी प्रॉफिट बुक केलेलं आहे.
हां, बुक केलेले आहेत प्रॉफिट.
तुम्ही हे सांगितलं ते फायद्याबरोबर काही जोखीम पण सांगितली, पण ह्याच्याशिवाय काही एक्स्ट्रीम जोखीम आहे का, म्हणजे संरक्षणात्मक वगैरे काही?
नाही, तुम्ही तुम्ही म्हणजे कसे जी तुमचे क्लायंट आहेत, जे तुम्ही ज्यांच्याकडे तुम्ही ज्यांच्यावर बिझनेस करणार आहेत, जोखीम तर आहेच आहे. एखादा माणूस बाबा सोनं घेतलं आणि तुमच्याकडनं पळून गेला, ही जोखीम सगळ्यात मोठी आहे या धंद्यामध्ये. कारण ह्या धंद्यामध्ये काही महाराष्ट्रीयन लोक जे आहेत, पण बाकीची बऱ्यापैकी बंगालची लोकं आहेत, कारागीर असतात वेगवेगळ्या स्टेटमधून आलेली, ती जोखीम राहतीच. पण ते तुम्ही आता किती अलर्ट राहता आणि तुम्ही किती हुशार आहे त्याच्यावर ते.
मग त्यात इन्शुरन्स होतो का?
हा इन्शुरन्स होतो ना ह्याच्यात सोन्याचा.
तुमच्या व्यवसायाचा इन्शुरन्स किती कोटीचा केला तुम्ही इन्शुरन्स
आता आमचा ह्याचा इन्शुरन्स केलेला आहे आपण. आता आपण जेवढा आमच्याकडे स्टॉक आहे आम्ही ॲव्हरेज काढतो आणि त्याप्रमाणे आम्ही इन्शुरन्स करतो.
तरी साधारणपणे?
तर आपण एक साधारण विश्वजित इन्शुरन्स आपण किती केला? हां, 2.5 करोडचा आम्ही इन्शुरन्स केला. कारण जेवढा आमच्या इकडे माल राहतो
राईट. आणि तुम्ही तुमच्या दुकानाचा किती कोटीचा केला?
माझं 5 कोटीचा
5 कोटीचं.
हां, आता सासवडचं दुकान,
म्हणजे इन्शुरन्स is मस्ट.
हो.
हां, सासवडचं आपलं दुकान आहे, त्याचं आपण 10-12 करोडचा इन्शुरन्स केलेला.
ओके. आणि तुमची वार्षिक उलाढाल?
वार्षिक उलाढाल आमची या धंद्याची आता जर कॅल्क्युलेट कुठं सासवडची तुम्ही म्हणताय रिटेल शॉप, तर ती साधारण 20 एक कोटी रुपयाच्या आसपास जाते.
नाही, सगळी तुम्ही जी करताय ते 20 एक कोटी.
हां, आता इथे माझ्याकडे 30 एक कारागीर आहेत वेगवेगळे.
त्यात किती कारागीर आहे तुमच्याकडे?
आणि आम्हाला कसं आम्ही वेगवेगळे मणी एक बनवतो, हा एक बनवतो, अशी एक ग्रुप आहे आमचा सगळ्यांचा.
फाईन.
हां, वेगवेगळ्या गोष्टी वेगवेगळ्या जण बनवतो, तो आमचा एक चांगला ग्रुप आहे.
आणि किती प्रकारचे डिझाईन तुम्ही आत्तापर्यंत इन्व्हेंट केलेत स्वतः?
डिझाईन तर खूप केलेत, त्याला काय म्हणजे अगणित आहेत, त्याला काय प्रत्येक दागिना वेगळ्या डिझाईनचा आहे.
का हो, तुमचं काय स्पेशालिटी अशी आहे का की जी ग्राहकांना अशी वारंवार वाटतं की ही डिझाईन जास्त सेल झाली तुमची,
मंगळसूत्राच्या डिझाईन्समध्ये जास्त.
ते जास्त आणि काय वेगळेपण होतं त्याच्यामध्ये तुमचं?
वेगळे पण असे आम्ही त्यांच्या सल्ल्यानेच जास्त बनवतो. त्यांना काय हवंय ह्या दृष्टीने आपण डिझाईन बनवतो. त्यांच्या त्यांच्या कन्सल्टनीच असतं आणि प्रत्येक ग्राहकाची वेगवेगळी असते.
ओके, एक छोटीशी फाईन, मी ह्यांना तो प्रश्न विचारतो.
त्यानुसार आपण.
मी जेव्हा विठ्ठलाच्या मंदिरामध्ये गेलो किंवा मी तंजोरचे किंवा पद्मनाभचे दागिने महाराष्ट्राला दाखवले तेव्हा मी फार आश्चर्यचकित झालो होतो. अहिल्यादेवी होळकरांनी विठ्ठलाला एक मोठा पाचूचा हार दिला आणि रुक्मिणीला दिला. मी तो असं जेव्हा मांडला तेव्हा मला लक्षात आलं गल्लत झाली आहे. रुक्मिणीचा हार जो होता तो 10 फुटाचा, तो गेला विठ्ठलाला, आणि जो 5 फुटाचा हार होता तो गेला रुक्मिणीला. आणि जेव्हा मी असे ते सगळे अलंकार मांडले तेव्हा मला लक्षात आलं की अरे विठ्ठल खरा तर अब्जाधीश आहे, त्याला आपण गरिबाचा देव म्हणतो. तो एपिसोड जरूर करून बघा. तो एपिसोडचा संदर्भ मला हे दागिने इथे ते पाचू वगैरे बघून, तर हे काय चमकणारे धातू?
हां. हे हे खरं तर प्रेशियस स्टोन असं सेमी प्रेशियस स्टोन केलेले आहेत आपण लावलेले आहेत त्याच्यावर.
तर क्लोज घे. राईट. आणि त्या किमती
किमती ग्राहकांची मागणी असेल तसं आपण त्यांना जर ओरिजिनल सेमी प्रेशियस स्टोन लावायचं तर ते 1 kg.
is this original or not?
हे सेमी प्रेशियस आहे.
Semi precious. पण तरीसुद्धा त्या थोड्याशा हिरव्या आणि त्या पुढच्या लालसर त्याची काय किंमत असते?
त्याची किंमत
कॅरेट
कॅरेट वाईज
ती पण कॅरेटवर असते, याला पण कॅरेटर आहे.
काय?
हो, म्हणजे वजनाच्या नुसार त्याचं रेट ठरला जातो.
कंपल्सरी कॅरेट.
ग्रेट. ठीक आहे. आपण मला एक ते वाटेत भेटले नेहमीच्या प्रवासात जसे असंख्य लोक मला भेटतात तसं चव्हाण भेटले आणि त्यांचा तो प्रोग्रेस बघून मला असं वाटलं की पण महाराष्ट्राला सांगायला, कारण सोनं फार चर्चेत आहे हल्ली, है ना, चर्चेत आहे.
<laughs> सोनं फार चर्चेत आहे.
आणि ते आता
मला दिवसभरात सोन्यासाठी खूप फोन येतात, 100 फोन येतात <laughs> लोकांचे, काय सोन्याचे रेट काय झाले, वाढतील कमी होतील.
काय म्हणून
कारण सोन्यात म्हणजे लोकांना एवढी उत्सुकता आहे, बाकी लोकांना राजकारणात उत्सुकता नाही तेवढी लोकांना सोन्यात उत्सुकता आहे.
म्हणून तर आम्ही तुमचा एपिसोड केला, त्याचं कारणच ते आहे.
<laughs> लोक आता हां
बाय the way, शेवटचं एक लक तुमची झलक बघून घ्या. बिस्किट्स, मी त्यांना फार व्हॅलिड प्रश्न विचारला होता की बिस्किटाचे खरेदीदार कोण आहेत म्हणून. हे घ्या.
थांबूया आपण इथे. मी ज्याची अर्थशास्त्रीय मांडणी तुम्हाला केली होती त्या मांडणीचं गणितीच जगभरातल्या सगळ्याच सरकारांनी बदलली आहे आणि त्यामुळं कोणी एकेकाळी सोनं खरेदी करू नका असं म्हणणारं सरकार, specially RBI, Reserve Bank of India, ही वेड्यासारखं सोनं खरेदी करीत निघाली आहे. आणि त्यामुळं तो जो, आणि शेवटी अर्थशास्त्राचा नियम काय की मागणी आणि पुरवठा याचं प्रमाण व्यस्त असायला हवं. ते पुन्हा उलटं झालं की मग थोडीशी हे येते. आणि चांदीनी तर काय गंमत केली, मी हुपरी किंवा कोल्हापूरला जाईन त्यावेळेला चांदीबद्दलचं तुम्हाला सगळं गणिती सांगेल. पण चांदीत एक गोष्ट अशी आहे की चांदी बनवता येते, केमिकली प्रोड्यूस करता येते.
हं.
आणि चांदी बाय the way आता ज्या आयफोनमधून तुम्ही बघत आहात त्या आयफोनमध्ये, EVsमध्ये आणि वेगळ्या तत्सम गोष्टी मेकिंगमध्ये खूप वापरली जाते आहे.
बरोबर.
आणि अमेरिकेला रेअर अर्थ मटेरियलच्या संदर्भामध्ये जे चीननं डोळे वटारून दाखवले त्यामुळं अमेरिका आणि चीन संबंध पण आली हल्ली जरा स्मूथ झालेत, त्याचा प्रभाव सोन्याच्या दरावरती पडेल असं म्हणतात. माझा प्रयत्न असा असेल की जे चव्हाण साहेबासारखे ह्या व्यवसायातले मास्टर आहेत त्यांच्याशी आपण बोलूया, समजून घेऊया. मला हे डिझाईन तुम्हाला दाखवले, आता तुम्हाला खूप लोक फोन करतील, तुम्हाला नंबर दिला तर परेशान करतील का? सांगायचं तुमचा नंबर
<laughs> नाही नाही, देऊ शकता आपल्या मराठी नाही.
सांगा नंबर.
माझा नंबर आहे 9823802381.
फाईन. हे बाय the way हे ते काही त्यांचं प्रमोशन नाही आहे आणि मी नेहमी सांगतो की कोणताही असा समज ठेवत जाऊ नका. मी ज्यांचे एपिसोड्स बनवतो ते फक्त आउट ऑफ क्युरिओसिटी तुम्हाला काहीतरी प्रेरणा मिळावी म्हणून. सगळ्या प्रश्नांची उत्तरं इथं मिळालेली नाही. So you can call him. ते फोन नाही उचलला तर तुम्ही त्यांना व्हॉट्सअपवरती मेसेज टाका. आणि चांगलं आहे, अशी मराठी माणसं आली पाहिजेत ह्या व्यवसायामध्ये. कॅमेरामन निकेतन वाणेसह मी Rahul Kulkarni, NDTV Marathi, Pune.